भारताच्या संविधानाच्या निर्मितीनंतर त्यावेळी दोन मतप्रवाह होते. एक मतप्रवाह होता की जनगणमन हे आपलं राष्ट्रगान असेल, दुसरा मतप्रवाह होता वंदे मातरम असेल. त्यावेळी संविधानकारांनी हा निर्णय केला की हे दोन्ही आपले राष्ट्रगान असतील. जो सन्मान जनगणमन या राष्ट्रगीताला मिळेल तोच सन्मान वंदे मातरम या राष्ट्रगानाला मिळेल, अशा प्रकारचा निर्णय त्या काळामध्ये घेतला. आणि म्हणून आपल्या संविधानाने राष्ट्रगानाचा दर्जा हा या ठिकाणी वंदे मातरम या गीताला दिलेला आहे. आणि आजही 150 वर्ष झाले तरी वंदे मातरम एक प्रकारे आपल्या भारताला दिशा देणारं गीत आहे की ज्या गीतामध्ये आपल्या मातृभूमीचं वर्णन केलेलं आहे. त्या मातृभूमीची शक्ती, ती कशा प्रकारे मातृभूमी सुजलाम सुफलाम होऊन आपलं भरणपोषण करते, ती मातृभूमी कशा प्रकारे दुष्टांचं निर्दालन करते, अशा प्रकारचं संपूर्ण भाव या मातृभूमीकरता या गीताच्या माध्यमातून तयार झालेला आहे.